Hello, healing power tips चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ मी ना एक शाळेविषयी बोलणार आहे. आणि आत्ता जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम झाला, तर त्या कार्यक्रमाला मला आमंत्रण होतं, मला आणि माझ्या मैत्रिणीला. तर आम्ही दोघी गेलो तिथे. तर असं जर पाहिलं, शाळा हा ना सर्वात माझा आवडता विषय, आपुलकीचा विषय. कारण त्या शाळेत गेलो तर त्या शाळेच्या ज्या डायरेक्टर मॅडम होत्या, सोनाली सातव मॅडम, म्हणजे इतक्या कमी वयात आणि इतके मोठे विचार, इतके छान विचार त्यांचे, तर खूप मला भावलं ते, खूप आवडलं मला. कारण शिक्षण संस्था चालवणं म्हणजे आपल्याला कसं थोडं वयस्कर, थोडं वय झाल्यानंतर मग आपण असं शाळा काढू, हे काढू, आपल्या असं मनात येतं. पण यांच्या मनात खूप लवकर आलं दुसऱ्याचं चांगलं करण्याचं. आणि शाळा चालवणं म्हणजे हे खूप पुण्याचं काम आहे, खूप पवित्र काम आहे. कारण ह्या शिक्षण संस्थेमध्ये आपली लहान लहान बाळं आपण किती मोठ्या विश्वासाने पाठवतो आणि तो विश्वास सार्थ करावा लागतो ते त्यांच्या डायरेक्टरला, कारण सर्व हँडल तेच करतात. शिक्षक असो, मग ते मुलं असो, मुलांचे पॅरेंट्स असो. जरी शिक्षक वर्ग सगळा असला तरी पण ह्या डायरेक्टर मॅडम खूप मनापासून शाळेला एकदम छान, आपलं लहान बाळ कसं लहान बाळाला जपतो तसं मी तर म्हणते त्या शाळेला जपत असते. कारण इतकं मला आवडलं त्यांचं ते शिक्षकांबरोबर वागणूक, ते एकदम मिक्सअप झाले त्या, म्हणजे असं वाटणार नाही का त्या डायरेक्टर आहे म्हणून. सर्वांमध्ये एकदम मिक्सअप, एकदम सोज्वळ, छान स्वभाव, मितभाषी आणि सौंदर्य पण खूप छान. म्हणजे खूपच देवाने खूप युनिव्हर्सने त्यांना असं आशीर्वादित केलेलं आहे.
आणि त्याचा त्यांनी पुरेपूर फायदा केलेला आहे. कारण एक शिक्षण संस्था चालतात, छोटे छोटे लोकांची बाळा तिथे शिकायला येतात आणि ज्या वेळेस आपण आपल्या मुलाला कुठल्याही शाळेत टाकतो तर तिथून तो डॉक्टर बनणार असतो, इंजिनियर बनणार असतो, तो मोठा उद्योजक बनणार असतो, तो एक चांगला माणूस बनणार असतो, ते त्याला संस्कार मिळणार असतात. आणि हे एवढं मोलाचं काम सोनाली मॅडम करतात आणि खरंच मला खूप छान वाटलं ते बघून. आणि तिथे मला पण त्यांनी महिलाच्या याच्यावर दोन शब्द बोलण्याची मला वेळ दिला, दोन शब्द बोलण्याचं त्या त्या ते पण मला खूप आवडलं. खरंच मी त्यांना धन्यवाद देते. अशी शिक्ष शिक्षण संस्था चालवताना घर संसार सांभाळून ते करतात, मोलाचं काम करतात. त्यांच्या मिस्टरांचं पण त्यांना सहकार्य, घरच्यांचं पण सहकार्य. ते म्हणजे सर्व त्यांनी सांगितलं मला सर्व मदत करतात. आणि खरंच ही अशी काहीतरी समाजासाठी करणारे लोक ना मला खूप आवडतात, कारण त्यांना ना जीवनाचं सार्थक कळलेलं कळालेलं असतं, त्यांना जीवनाची इकिगाई कळालेली असते की आपण या पृथ्वीवर जन्म घेतला तो फक्त आपला संसार करण्यासाठी नाही घेतला, तो संसार तर आपल्या सर्वांना करायचाच आहे, पण त्याच्यासाठी पण त्याच्यापेक्षा वेगळं पण आपण या समाजाचं काहीतरी देणं लागतो. आणि हे सोनाली त्यांनी ओळखले आणि खरंच त्यांनी ती शिक्षण संस्था चालू करून खूप मोठं काम केलेलं आहे. आणि इतका सुंदर त्यांनी तो जागतिक महिला दिन साजरा केला, इतकं छान, इतकं मॅनेजमेंट व्यवस्थित, इतकं सुंदर केलं, सगळ्यांनी इतका म्हणजे भरपूर आनंद घेतला, इतका उत्साह सर्वांमध्ये होता, तर खूपच छान वाटलं. आणि ज्यावेळेस आपण एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणतो ना, तर ते आपल्याला खूप मोठं आशीर्वाद असतो तो. कारण जे अंतःकरणात हसू येतं आणि जे जो आनंद आणि जो आनंद आपण दुसऱ्याला देतो ना, त्याची गिनती कशा बरोबरच होत नाही. आणि ती गिनती ती तो आनंद देण्याचं जे काम करतात ना, त्यांना युनिव्हर्सने आशीर्वादित केलेलं असतं मी तर म्हणते. कारण मला खूप आम्ही त्या गोल्डन किड्स पेअर स्कूलमध्ये गेलो आणि खूप खरंच खूप छान वाटलं आम्हाला. तिथे त्या डॉक्टर मॅडम पण होत्या, सायली जाधव मॅडम त्या प्रमुख पाहुण्या होत्या, मी होते, त्या सारिकाताई होत्या, सारिकाताई पाचरणे त्या होत्या. आणि खरंच खूप सोनाली ताईंनी खूप छान आम्हाला पण खूप छान हे केलं, नाश्ता केला का हे केलं, म्हणजे खूप इतकं घरच्यासारखं खूप छान वाटलं. आणि कुठलाच हे नाही त्याच्यामध्ये, एकदम छान आणि गर्व नाही, अभिमान नाही, काहीच नाही. एकदम साधी साधी माणसं, साधी राहणी, उच्च विचारसरणी म्हणतात ना तसं. खरंच अशी माणसं भेटली खूप असं एक मन असं भरून येतं आणि आनंद वाटतो मनाला की कुणाचं तरी चांगलं करण्याचं करणारे अजून माणसे आहेत आणि ते खरंच खूप कष्ट करून लोक दुसऱ्यांची मुलं घडवतात. कारण शिक्षणासारखं शिक्षण मेन गोष्ट शिक्षणच आहे ना. कारण ज्यावेळेस पोरगं चार तीन चार पाच वर्षाचं होतं, आपण तर आता आता तो दोन तीन सहा महिन्यापासून डे केअरला टाकतात, त्याच्यानंतर लगेच प्ले ग्रुप, मग के जी, मग लगेच मुलाचं शिक्षण ते दोन तीन तीन वर्षापासून सुरू होतं आणि किती विश्वासाने देतात. आणि खरंच अशी लोक जर असले तर मी म्हणते मुलांचं खूप कल्याण होणार, खूप मुलं घडायला वेळ लागणार नाही. तर आता आजचा हा व्हिडिओ तुम्हाला शाळेविषयी आणि गोल्डन किड्स प्री स्कूलबद्दल मी बोलले त्याच्याविषयी कसा वाटला मला नक्की सांगा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. God bless you.